का फक्त खायचेच कामं करतं का लेका? उचल ना तिकून.
अबे पालू खोशा पोलीस पाटील, मला सांगू राहिला का तू? अबे भाऊ, अजित ना नाव हे माय लालगांडी नाही म्हटलं, चितुरभाटी नाव आहे माय. अटून ज्या बोकांडीत कुदी मारणार आपण साहेब, 1.5 फूट अंदर धशीन जमिनाच्या. हा, पोलीस अलग करून टाकीन, पाटील अलग करून टाकीन म्हटलं.
बस बस बस, असं असं जमलं जमलं जमलं.
एक बार डबल पाहून घ्या म्हटलं, जमलं का नाही जमलं तर डबल चढणार नाही म्हटलं वर मी.
Okay, no problem. बैलगाडा नांद हळू हळू पोखणीचं या पोट्टे या चक्करमध्ये मा व्हॅलेंटाईन डे गेला. अरे इकडे कासवने सापडू आला, फासवने सापडू आला. तिकडे गंगी माय आयटम वाट पाहत अशी. अरे रे रे रे, लय लय गलत केला आज म्या.
अरे सोन्या भाऊ, या काळ्या दोन तीन मुचकाड्यात मार. अरे अख्खं बळलं हिरवलं, अख्खे नदी नाले हिंडवलेले काय त्यानं. एक कासव दिसू राहिला काय एक कासव. अबे का अख्ख्या गावातल्या कासवाचा मी ठेका गेला का? कुठी राहतात आणि कुठी नाही का? मी जनगणना करतो का द्यायची? बे, थांब बे इकडे, माणसाची जनगणना नाही उरायली, तू कासव कुठे आणणार मग? अरे पण साधा एक कासव नाही दिसू राहिला. नाही लहान गोष्ट झाली, इतकं मोठं गाव म्हणाले आपलं आणि कासव. मजाक नाही सांगत आता, तो शहरात असतो ना, 100 नख्या 100 नख्या कासव आणून ठेवला असता ताबुडे. हो रे, थांब थांब जरासा. त्या बुडग्याला पाय ना, मस्त आलिशानपैकी चिलम फुकू राहिला तरी. अरे हेंडू हेंडू आमच्या पायाच्या हड्ड्या मुडल्या म्हटलं, आणि ते पाय मस्त तोंडात चिलम टाकून फुकू राहिलं.
कासव कासव आहे, किती बोट आहे, किती बोट आहे. अबे पोट्यो, इकडे आहे, इकडे कासव आहे म्हटलं ती कासव.
सांगा, इतक्या सहा सहा धड्या डोळ्यानं पाहिला आम्ही तरी आम्हाला दिसलं नाही, आणि चष्मा लागेल बुडं म्हणजे कासव आहे म्हणते. याच्या जवळून या तोंडातली चिलम जरा काढून फुकली तर याला दिसणार नाही, आणि हा म्हणते तरी कासव आहे कासव. जाऊन पाय ना सोन्या, खरंच आहे का? अबे खरंच कासव आहे बे. अबे जमलं गड्या, आता जमलं गड्या, पैसा ही पैसा होगा बाबू भैया. अबे सोन्या, अबे नाच मग ले का पहिलो कासव पकड ना बाबा, पकड ना. अरे भोकात घुशीन ना तरी एखाद्या. बरोबर 20 नक्की आहे भाऊ, जमलं. ओ काल्या, लाव रे, कोणता कोणता तो महाराज आहे, लाव त्याला फोन लाव. त्याला म्हणा ईस नाही कासव सापडला म्हणा आम्हाला. आता टरकच भरतो ना भाऊ पैशाचा. बंट्या, म्या काही आणला नाही का फोन? तूच लाव ना. अबे कोणता महाराज आहे आणि कोणता नाही तर त्याचा नंबर सेव आहे का माझ्यात? अरे मुखपाठ आहे ना बापा माया, मी सांगतो ना तुला, काय नाही टेन्शन घेऊन राहिला तू. अरे आजच्या जमान्यातल्या कोणी गर्लफ्रेंडचा नंबर पाठ नाही ठेवत रे, यानं बाबाचा नंबर पाठ करून ठेवला. बाबाच नाव काय? लवकर लवकर सांग, रिंग झाली. बाबाच नाव काय? बाबा चिमितकार आहे नाव, चिमितकार चिमितकार. बरं बरं, हा हॅलो हॅलो हॅलो, बाबा चिमितकार बोलतात का?
रलाक निरंजन, दांत में मंजन, बोल बच्चा, क्या समस्या है तेरी?
नाही नाही म्हटलं बाबा चमत्कार, आम्ही तुमच्या चमत्काराबद्दल लय ऐकलं होतं म्हटलं, तुम्ही पैसा पाऊस घेऊस पाडता.
हाँ बच्चा, तू दिल का बड़ा है अच्छा, कह रहा हूँ सच्चा, तूने सुना है अच्छा, और सच बताना, तूने नहीं पहना है ना कच्चा?
अरे बाबा जर पर्सनल गोष्टी काढून राहिला. नाही नाही बाबा, तसा विषय नाही. ते आम्हाला कसं पैसे पाळणारा कासव सापडला होता आणि आम्ही ऐकलं की तुम्ही पैसे पाळता बा ढगातून डायरेक्ट कोऱ्या कोऱ्या नोटा मस्त.
देतो याले 50-60 हजार डिपारी देतो, 50-60 हजार मरणी. हो हो बच्चा, एकदम एकदम.
मग बाबा तुम्ही आमच्या गावाला कधी येता? बाबा तुम्ही आमच्या गावाला लवकर या म्हटलं, आम्ही तुम्हाला जंगलात नेऊन देतो.
हे मी तशातला माणूस नाही रे.
हो देतो म्हणजे, अरे तुमची दक्षिणा काय होणार काय नाही ते देऊन देतो म्हटलं. तुम्ही या ना आमच्या गावात, पैशाचा पाऊस पडावा.
हे बघ बच्चा, तू मनचा आहे सच्चा, त्या घालेल नाही कच्चा, तरी तुला सांगतो, तुला ज्या हे गोष्ट चार चौघातच राहू दे म्हटलं. जर का पाचव्या सहाव्या जणाला माहीत केली तर ढगातून पैशाचाही पैसेच पडतील म्हटलं. मी सध्या गेलो विदेशात, काही दिवसानं मी म्हणजेच की येत्या अमावस्याला भारताकडे रवाना होत आहे. तू तुझा ॲड्रेस मला व्हॉट्सअप करून ठेव, आल्यावर तुझ्या गावातच पहिला दणका देतो.
हं? दणका देतो?
अबे म्हणजे आगमन करतो. आणि आता मी तुला 2 दिवसानंतर व्हॉट्सअपवर एक लिस्ट पाठवतो, ती सगळी सामग्री तयार ठेव म्हटलं.
बरं बाबा बरं बरं. अरे अरे काय म्हणत रे बाबाजी, काय म्हणत? अरे ते बाबाजी बाहेर जायला म्हणत कुठेतरी फारम गिरण फारमले जायला म्हणत फारमले. बहीण मायले फारमचं कोंबडा ऐकलं, हे फारम काय आहे?
अरे फॉरेन असेल रे ते.
एकदम एकदम राईट बोलले आबाजी, असाच म्हणे तो बाबा. ते म्हणत मी पुढच्या अमावस्येला तुमच्या गावात आगमन करतो म्हणत, तर लोक तो कासव जपून ठेवा म्हणत बा तुम्ही. आणि हे गोष्ट जास्त जणांना माहित ना करू म्हणत, नाही तर पैशाच्या जागी पैसेच पडतात. बरं बरं मी म्हणतो चला ना आता गावाच्या इकडे निघू मग.
तुम्ही जा गावाच्या इकडे, मी येतो जरा गंगीले भेटून इकडे इकडे जातो.
काय राजा आबा या तसे कांड करायला सुचतात हो तुम्हाला? जाईन ना राजा एखाद्या दिवशी, जीव जाईन ना तुमचा.
ए ए काल्या, स्वतःची होत नाही दुसऱ्याला ज्ञान नको शिकू. चला जावा गावात, मला बी इकडे बाहेर जा लागते.
काही मनगडा सोन्या, पण तुझ्या बुडा म्हणजे तुझ्या आबा आहे लय मस्त आलेला आल्या, नान नाही करायचा भाऊ त्याचा कोण. पाव पोलीस पाटील साहेब बरोबर लागलं का?
अबे तिरप चाललं ना ते, तिरप चाललं ना. बहीण माले पोस्टर नाही लावतात का तुम्हाला? बिनबुळाचे गडू. अरे अरे येळ भोगायच्या ते पाय ना, ते तिरप चाललं ना ते.
आता बरोबर आहे का?
अरे बाहुबली, तू जोर नको लावू ना, तू तायकून वळ्याचाच काम नाही ना बा काही, तायकून बरोबर आहे ना. अ लालगांडी का फक्त खायचेच कामं करतं का ले का, उचल ना तिकून.
अबे पालू खोशा पोलीस पाटील, मला सांगू राहिला का तू? अबे भाऊ अजित आहे नाव घे माय, हालगांडी नाही म्हटलं, चितुरभाटी नाव आहे माय. अटून जे बोकांडीत कुदी मारणार आपण साहेब 1.5 फूट अंदर धशीन जमिनाच्या. पोलीस अलग करून टाकीन, पाटील अलग करून टाकीन म्हटलं.
बस बस बस, असं असं जमलं जमलं जमलं.
एक बार डबल पाहून घ्या म्हटलं, जमलं का नाही जमलं तर डबल चढणार नाही म्हटलं वर मी.
Okay, no problem.
बैलगाडा नांद शर्यतीचा. तर काय म्हटलं पोलीस पाटील, काय चालू काय हे? काय नाही टुनटुन शेठ, काय म्हटलं आता ते आपल्या गावात कनी पट उरायले, त्याचंच पोस्टर लावायला आहे. अरे तुमचे बैल आहेत ना वाटते, सुपर पट खेळतात ते तर. अरे त्यात काही विचारा लागते का? अरे एक नंबर बैल आहे म्हटलं आपला पटावरला. मी काय म्हणतो, घ्या ना शर्यतीत भाग घ्या ना, या व्यवस्थित समजावून तर सांगा काय आहे काय नाही, बक्षीस गिक्षीस काय आहे, प्रमुख पाहुणे कोण आहेत, पट चालू कधी होणार. प्रमुख पाहुणेचं काही टेन्शन घ्यायचं काम नाही. प्रमुख पाहुणे जे आहेत हे सरप्राईज आहेत, येतील डायरेक्ट त्रिमूर्ती आहे ते, तुम्ही असं समजून चला ते येतात. आणि प्राईज जर का म्हणता तर 5 लाखाच्या वरचं प्राईज आहे. अरे बेटे, 5 लाखाच्या वरचं?
अबे टकल्या घे म्हटलं, भाग घे. मागच्या वेळेस तो कोंबडा शर्यतीत हारला ना, यावेळेस जिंकला पाहिजे बाबू.
कोकणी ज्या तू याच्या नसता हारलो होतो मी, कायला गेलता ते कोंबडं पायाले. तूच काय सगळं करणारा कडीचा नारद आला माया घाववर नमक छिडकी आले आहे ना इटसा. कसं आहे, काय काही जणांच्या बोटाला वय करतात, कुठे घालतच बसतात. त्याचे एक दिवस बोटच शाटतो ना हो, तीन इनमिन तीन बोट आहेत बरं द्यायले, पण एवढे वय वय करतात की नाही ते तीन बोटं त्याचे एवढे वय वय करतात की नाही काय सांगा. जटी दिसलं तर ते घातलं, एखाद्या दिवशी तो कुराळी ना छाटवणार त्याचे बोटं.
मायले मलेच तर तीन बोट आहेत. हो, हा मलेच मोठवाला आहे की नाही? हो, तो मागच्या बारीनं तो धुरंधर पाहून दिलता ना त्याचा, त्याच्याने याची जैली असेल. कसं आहे टुनटुन शेठ, प्रत्येकानं चांगले कर्म करावं, मग ते चांगले आहेत का खराब आहेत हे तर देवच डिसाईड करणार. म्या कोणासाठी चांगलं केलं ते कोणासाठी वाईट झालं, आता यात माही गलती आहे का?
जाऊन म्हटलं त्या तुमच्या सोन्याला सांगून देता, लय फेवरेट आहे ना तुमचा. यंदा म्हणा हे बैलजोडी आणजो म्हणा आता या शर्यतीत, पाहू म्हणून त्याच्या किती दम आहे त्याच्या बैलजोडीत तर.
अरे त्याचं टेन्शन तुम्ही नका घेऊ ना हो, त्याजवळ जर का बैल असला तर 100% बैल उतरणार म्हटलं. तुम्ही तुमचं बा. काय रे सोन्या, बस स्टँडवर एवढी गर्दी काय आहे? पाय ना, तो कॅन्ड्यावर चढलाय, लाल गांडीवर चढलाय, तो बुदन्या, तो तितूर बाटी काय सरपंच काय काय मेळ काय आहे इकडे? अबे तो मेळ काही असो, त्याला तो कासव दिसला पाहिजे. तो कासव लपव पहिले, पहिले कासव लपव. त्यातल्या भाऊ कोणालाच माहीत पडता कामाने आपण काय गेलतो. मी का म्हणतो सोन्या भाऊ, मी डायरेक्ट घरी जातो ना कासव घेऊन, तुम्ही जा आणि माहिती करून मला सांगा काय आहे तो मेळ. हे बरोबर बोलला तू काल्या, तुझ्या घरी कासव घेऊन घरी जाय. अरे बाप रे बाप, बैलगाडा शर्यत नान शर्यतीचा. अरे काय म्हटलं हे, का गावात का बैलगाडा शर्यत उरायली का? अरे काय म्हटलं राजा पोलीस पाटील साहेब, गावात राजा तुम्ही एवढं मोठे बैलगाडा शर्यत आयोजित करू राहिले आणि आम्हाला माहित नाही राजा, असं चालते का राजा?
अरे थांब ना बा, आज पहिलाच व्हिडिओ आहे ना, थांब ना. आता उद्या ॲटो फिरवतो ना गावातून, त्यासाठी ते लाल गाडीला सांगून ठेवला ना की स्पेशल ॲटो सांगायला त्याचा. अजून 5-6 दिवस टाइम आहे, तुम्ही तर लोक नोंदणी गिंदणी करून ठेवा.
असं म्हणता का? कुठं चालू नोंदणी, कुठं चालू यायची?
अरे आपल्या गावातली ग्रामपंचायत नाही का, कार्यालय नाही का, तर सांग जा, एक माणूस बसेलच आहे, त्या नोंदणी करायला स्पेशल ठेवायला तू जावा नोंदणी करून ये.
अरे मंडळी, यायचं असं तर चालूच राहील म्हटलं. आता आपल्या चॅनलवर बैलगाडा शर्यत सुरू होत आहे. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका म्हटलं.
आणि तुम्ही कधी मागच्या व्हिडिओमध्ये राजा कोणी कमेंट नाही केलं म्हणून कोणी याच्यात तर काही कमेंट वाचायचा जरूरत पडली नाही, पण एखादा कमेंट टाका कोण्या गावच्या कुठच्या, आपण नावासहित स्क्रीनशॉट सहित तुमचं कमेंट वाचू. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहू राहिले हे जरा कमेंट बॉक्समध्ये टाका जरा, मला पाहू द्या बरं कुठून कुठून पाहतात आपला व्हिडिओ. चला भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, लाल गांडी.